नमस्कार शिक्षक मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत सेवांतर्गत बी एड प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या शैक्षणिक वर्षाकरता चालू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी तुमची नेमकी शैक्षणिक अर्हता काय असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तुम्हाला या अभ्यासक्रमाला दोन वर्षांची किती फीस लागणार आहे, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती अभ्यास केंद्र अस्तित्वात आहेत आणि यामध्ये ज्या काही अटी आहेत, त्यांच्या अटी व शर्ती आहेत त्या कोणकोणत्या आहेत याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण पंधराशे जागा सेवांतर्गत बी एडमध्ये दरवर्षी भरल्या जातात. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकेचाळीस बेचाळीस अशी या ठिकाणी पूर्ण सीट अवेलेबल असतात. त्यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही प्राथमिक शिक्षक आहात त्याच जिल्ह्याअंतर्गत तुम्हाला अर्ज हा करावा लागतो. तसेच इतर अनेक महत्त्वाच्या बाबी आहेत, त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, तुम्हाला अनुभव किती लागणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आता या ठिकाणी बघा, नियमित बी एड शिक्षणक्रम सेवांतर्गत शिक्षकांना करणं शक्य नाही. त्यामुळं मुक्त विद्यापीठानं सेवांतर्गत शिक्षकांसाठी नोकरी करताना पूर्ण करता येईल असा दोन वर्ष कालावधीचा सेवांतर्गत शिक्षणशास्त्र पदवी शिक्षणक्रम म्हणजेच बी एड हा सुरू केलेला आहे. याचा जो कालावधी आहे तो किमान दोन वर्ष आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही चार वर्षामध्ये डिग्री घेऊ शकता. याला जो एकूण श्रेयांक जे आहे ते ऐंशी श्रेयांकांचा हा विषय आहे आणि अभ्यासक्रमाचं जे माध्यम आहे हे मराठी माध्यम असणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रवेशासंदर्भात काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची जी लिंक आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. आता विशेष महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला दोन हजार पंचवीस सत्ता पंचवीस ते सत्तावीस या अंतर्गत या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे आणि यासाठी तुम्हाला अर्ज भरण्यासाठी जी जो काही तुमचा सेवा अनुभव आहे तो तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचाच ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता तुम्हाला अर्ज भरण्यासाठी जे काही शुल्क आहे ते एक हजार रुपये खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि राखीव प्रवर्गासाठी एकूण पाचशे रुपये आहे. आणि तुम्ही जी माहिती ऑनलाईन अर्जामध्ये भरणार आहात ती कागदपत्र तुमच्याकडे ऑफलाईन स्वरूपात मूळ कागदपत्र असणं आवश्यक आहे. नंतर बघा, ऑनलाईन भरलेल्या प्रवेश अर्जातील माहितीच्या आधारे खुला व आरक्षित प्रवर्गाची केंद्रनिहाय कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध करण्यात येईल.
तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुम्ही त्याला क्वालिफाय आहात की नाही, त्यानंतर तुम्ही तुमची यादी ही प्रसिद्ध केली जाईल, ती सुद्धा मुक्त विद्यापीठाच्याच वेबसाईटवर केली जाईल. त्याचं देखील नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर हे मिळून जाणारच आहे. आता पुढे बघा, त्यानंतर विद्यापीठाने दिलेल्या सूचनेनुसार गुणवत्ता यादीतील केंद्रनिहाय प्रवेश संख्येनुसार संबंधित अर्जदाराने विभागीय केंद्रावर आपल्या प्रवेश अर्जाची पडताळणी करून घ्यावी. त्यानंतर तुमचा जो प्रवेश अर्ज आहे त्याची पडताळणी तुम्हाला विभागीय केंद्रात, विभागीय केंद्र त्याची देखील आपण यादी पुढे बघणारच आहोत. विभागीय केंद्राने अर्जदाराच्या प्रवेश अर्जातील भरलेल्या माहितीची खात्री केल्यानंतर केंद्रनिहाय प्रवेश गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. मग विभागीय स्तरावरून तुमची केंद्रनिहाय म्हणजे तुमची जिल्हास्तरीय यादी प्रसिद्ध करण्यात येईल. आता जिल्हास्तरीय केंद्र कोणते आहे ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोतच. त्यानंतर विद्यापीठ व अभ्यासक्रम शुल्क भरून अर्जदाराने आपला प्रवेश नियोजित कालावधीत निश्चित करावा. मग तुम्हाला जो शुल्क आहे तो पूर्णपणे ऑनलाईन भरायचा आहे. ओके, आपल्या प्रवेशासंदर्भातील माहिती कागदपत्रे चुकीची असल्याची तक्रार विद्यापीठाला प्राप्त झाल्यास विद्यापीठ समितीमार्फत आपल्या प्रवेशाची चौकशीही करण्यात येईल. तर यामध्ये तुम्ही विशेष म्हणजे चुकीची माहिती भरणं टाळलं पाहिजे, जेणेकरून तुमचा प्रवेश हा रद्द होईल. असं केलं तर तुमच्या विरुद्ध एफ आय आर देखील दाखल केला जाऊ शकतो. आता ज्या उमेदवारांना म्हणजे जे अर्जदार हे आरक्षणाअंतर्गत आहेत, म्हणजे ते, जे राखीव प्रवर्गातले आहेत त्यांना त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व वैध कागदपत्रे आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र विभागीय केंद्र प्रवेश अर्ज पडताळणीच्या वेळेस सादर करणं अनिवार्य आहे. आता यामध्ये तुम्हाला इथे जी काही यादी दिली आहे ही तुमच्या उदाहरणासाठी दिली आहे, परंतु डिटेलमध्ये यादी आपण खाली बघणार आहोत. म्हणजे तुमची जी जिल्हास्तरीय केंद्र कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण पुढे बघणार आहोत. आता ज्या संपूर्ण जागा आहेत त्या संपूर्ण जागापैकी दिव्यांगांसाठी पाच टक्के म्हणजे पंधराशेपैकी पाच टक्के म्हणजे पंच्याहत्तर जागा या रिक्त असणार आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला टू थर्ड एवढी जागा दिव्यांगांसाठी रिक्त असणार आहे, त्यांनाही समांतर आरक्षण या ठिकाणी असणार आहे. आता महत्त्वाचं आहे बघा, या शिक्षणक्रमाला दिला जाणारा प्रवेश हा केवळ गुणवत्तेनुसार व नियमानुसार दिला जातो. अन्य कोणताही मार्ग कोणी सूचित केल्यास माननीय कुलसचिव यांच्याकडे लेखी तक्रार करावी. म्हणजे याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा या ठिकाणी भ्रष्टाचार चालणार नाही, ते स्पष्ट दिलेलं आहे. आता यानंतर पुढे बघा, आता हा शिक्षणक्रम जो आहे हा नेमका कोणासाठी आहे, तर बघा ज्यांनी डी एड किंवा डी टी एड पूर्ण केलेलं आहे, डी एड म्हणजे डी टी एड पूर्ण केलं आहे, असे प्राथमिक सेवांतर्गत शिक्षक या शिक्षणक्रमास पात्र असणार आहेत.
म्हणजे जे प्राथमिक शिक्षक आहेत आणि ते सेवांतर्गत आहेत, या शिक्षकांना या ठिकाणी हा अभ्यासक्रम पूर्ण करता येणार आहे. हीच एलिजिबिलिटी आहे. म्हणजे trained in service teachers elementary education किंवा ज्यांनी टीचर्स एज्युकेशनचा डिप्लोमा म्हणजे डी टी एड या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आता यानंतर या ठिकाणी रिझर्वेशन आपल्याला माहीतच आहे की कोणत्या कास्टला किती आरक्षण आहे. तर जिल्हानिहाय म्हणजे प्रत्येक जिल्हा आहे बघा, पूर्ण या अभ्यासक्रमाला पंधराशे जाग पंधराशे जागांना मंजुरी आहे. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एकेचाळीस ते बेचाळीस जागा या ठिकाणी भरण्यात येतात. त्यामध्ये फक्त सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव आणि लातूर, बिदर या ठिकाणी अतिरिक्त जागा या दिलेल्या आहेत. प्रत्येक पाचशे अध्ययनार्थ्यामागे एक जागा ही अतिरिक्त देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा आता पुढे एस ई बी सीला या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे, अन्यथा तुमचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळला जाऊ शकतो, तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. तसेच महिलांसाठी महिलांसाठी तीस टक्के जागा या राखीव आहेत, म्हणजे समांतर आरक्षण आहे, महिलांना तीस टक्के समांतर आरक्षण यामध्ये देण्यात आलेलं आहे. दिव्यांगांसाठी पाच टक्के राखीव जागा आहेत. आता या ठिकाणी बघा, बी एड शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठी यू डी आय डी म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी कार्ड, म्हणजे जे दिव्यांग आहेत त्यांचं हे आयडेंटिटी कार्ड त्या ठिकाणी त्यांना असणं आवश्यक आहे. म्हणजे बघा, एक टक्के शारीरिक दिव दिव्यांगत्व असेल तर त्यांचा त्या त्याप्रमाणे तुमच्याकडे ते आयडेंटिटी कार्ड तुमचं तुमचं असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ हा घेता येईल. ओके, पुढे बघूयात. बघा, शिक्षणक्रम प्रवेश पात्रता यामध्ये बघा, यू जी सी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. पदवी किंवा पदव्युत्तर पदवी परीक्षेत खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना किमान पन्नास टक्के म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पाच ते पन्नास टक्के किंवा मागासवर्गीय अर्जदारांना किमान पंचेचाळीस टक्के म्हणजे चौवेचाळीस पॉईंट पाच ते पंचेचाळीस टक्केपर्यंत गुण असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने ज्या प्राथमिक शिक्षकांना पदवीधर श्रेणी ला स्केल लागू केली आहे अशा अर्जदारांना पदवी पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्णतेच्या गुणांची अट ही नाही, मात्र उत्तीर्ण असणं आवश्यकच आहे. म्हणजे तुम तुम्हाला जर पदवीधर श्रेणी असेल लागू तर तुम्हाला कितीही गुण पडेल त्याची अट नाही, परंतु तुम्ही ते उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. D Ed D T Ed हे शिक्षणक्रम पूर्ण केलेले आणि मान्यताप्राप्त प्राथमिक स्तरावर शासनाने मंजूर केलेल्या पदावर पूर्ण वेळ अर्धवेळ काम करणाऱ्या किमान दोन वर्षांचा अर्धवेळ असल्यास चार वर्षांचा अनुभव असलेल्या शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार या ठिकाणी प्रवेश हा मिळणार आहे.
आता पुढे बघूयात. प्रवेशासाठी किमान दोन वर्षांचा अनुभव हा अनिवार्य आहे. किमान दोन वर्ष तरी अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सेवांतर्गत पूर्णवेळ अर्धवेळ सेवेत असल्यास शिक्षणक्रम पदवी शिक्षणक्रम पूर्ण होईपर्यंत सेवेत ठेवले जाईल असे शाळा प्रमुखांचे प्रमाणपत्र देऊ शकणाऱ्या पदवीधर शिक्षकांना या शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठी पात्र समजण्यात येईल. असेच बघा, शिक्षण श-, पूर्णवेळ अर्धवेळ सेवेत असल्याचे व शिक्षणशास्त्र पदवी शिक्षणक्रम पूर्ण होईपर्यंत सेवेत ठेवले जाईल असं प्रमाणपत्र असेल तरच तुम्हाला या ठिकाणी प्रवेश दिला जाईल. आता या ठिकाणी बऱ्याच काही बाबी आहेत, त्या ठिकाणी तुमचा प्रवेश अपात्र होऊ शकतो. तुम्ही, अ, तुमच्या सेवा आदेशात प्राथमिक शिक्षक नियुक्ती असा उल्लेख नाही किंवा तुम्ही खोटी माहिती भरली आहे, तुम्ही सध्या सेवेत नाही आहात किंवा तुम्ही तासिका वेतनावर कार्यरत आहात, अ, तुमची पदवी जी आहे ती, अ, यू जी सी मान्यता नाही, अशा प्रकारे तुम्ही चुकीची माहिती भरल्यावर तुम्ही या ठिकाणी, अ, तुमचा अर्ज तुम्ही, अ, हा फेटाळला जाऊ शकतो, तुम्ही त्या ठिकाणी, अ, अपात्र होऊ शकता. आता ई डब्ल्यू एसवाले जे आता जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांचा जो, अ, पगार आहे, त्यांचं उत्पन्न आहे, बघा बी एड शिक्षणक्रम प्रवेशासाठी अर्ज करणारे उमेदवार हे प्राथमिक शिक्षक असतात. काही शिक्षणाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा अधिक असते, परंतु ते देखील ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र देतात. त्यामुळं काय होतं त्या ठिकाणी तुमचा अशा पद्धतीने जर तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये प्रवेश घेतला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा अर्ज हा फेटाळला जाईल आणि तसेच तुमचं, अ, जे शुल्क आहे ते देखील परत केलं जाणार नाही, याची नोंद घेणं गरजेचं आहे. आता हा प्रवेश अर्ज कसा भरावा याची इथं माहिती दिली आहे तुम्हाला. प्रवेश अर्ज तुम्हाला तुमची जी काय डॉक्युमेंट आहे त्यानुसार तुम्हाला, अ, प्रवेश अर्ज पूर्णपणे भरायचा आहे. तसेच तुम्ही राखीव प्रवर्ग असेल तुमच्याकडे जात प्रमाणपत्र, जात पडताळणी दाखला किंवा, अ, जिथं लागत असेल तर ज्या प्रवर्गासाठी नॉन क्रिमिलेयर तुम्हाला, अ, त्याची माहिती संपूर्णपणे भरणं आवश्यक आहे. आता तुम्हाला हा पूर्ण फॉर्म ऑनलाईन अचूक फॉर्म भरायचा आहे, त्या आधारे तुमची निवड केली, चुकीचा फॉर्म भरल्यास तुमची निवड, अ, त्या ठिकाणी रद्द होऊ शकते. बघा, तुम्हाला जी टक्केवारी टाकायची आहे ती, अ, फक्त टक्केवारी असेल तर टक्केवारीच लिहायची आहे. सी जी पी अधिक टक्केवारी असेल तर तुम्हाला तिथं, अ, टक्केवारीच लिहायची आहे आणि जर सी जी पी असेल तर तो सी जी पी ए गुणिले, गुणिले दहा वजा सात पॉईंट पाच या सूत्राचा वापर करून तुम्हाला टक्केवारी काढायची आहे. ओके, आता त्या त्या विद्यापीठाची जी काही, अ, स-, श-, टक्केवारी काढण्याची जी प्रक्रिया आहे ती वेगळी असते, त्याप्रमाणे तुम्ही टक्केवारी काढून त्या ठिकाणी टाकू शकता. आता पुढे बघूयात, कागदपत्र पडताळणीच्या गुणवत्ता यादीत प्रवेशासाठी निवड झाल्यास अर्जदाराने आपण ऑनलाईन अर्जात भरलेल्या सर्व माहितीचा पुरावा देण्यासाठी तसेच सेवा सत्यता पडताळण्यासाठीची प्रमाणित कागदपत्रे विभागीय केंद्रावर कागद पडताळणीसाठी सोबत आहेत. म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला आहे आणि तुमची कागदपत्र पडताळणीसाठी निवड झाली आहे, त्यानंतर तुम्हाला आता कोणती, अ, कागदपत्रे या ठिकाणी, अ, पडताळणी करून घेणं आवश्यक आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, या ठिकाणी तुम्हाला मूळ प्रवेश अर्ज व ऑनलाईन संगणकीय अर्जाची प्रत आणि D Ed D T Ed उत्तीर्णतेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रांच्या मूळ व प्रमाणित सत्यप्रती, तसेच प्रवेश अर्जात नोंद केल्याप्रमाणे प्रत्येक विद्यालयातील सुरुवातीपासून पुढील सर्व नेमणुकीच्या आदेशांच्या मूळ प्रती सत्यप्रती, तसेच अनुभवाचं मूळ प्रमाणपत्र. आता मागासवर्गीय उमेदवार असल्यास तुम्हाला एस सी असेल तर जातीचा दाखला, एस टी असेल तर जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास विशेष मागासवर्गीय यांना सुद्धा या ठिकाणी नॉन क्रिमी हे डॉक्युमेंट सहित नॉन क्रिमिनल या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. या ठिकाणी तुमची पोच पावती चालणार नाही, तुम्हाला ओरिजिनल नॉन क्रिमिनल लागणार आहे. तसेच एस सी बी सी व ई डब्ल्यू एस याचा लाभ घेणारे यांना यांचं उत्पन्न जे आहे ते आठ लाख रुपयापेक्षा कमी असल्याचे संबंधित अधिकाऱ्याचा प्रमाणित दाखला देणं आवश्यक आहे. जन्मतारखेचा पुरावा देणं आवश्यक आहे. सर्व सेवेचे नेमणूक आदेश, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्या शिक्षक किंवा पदमान्यता पत्राच्या सुरुवातीपासूनच्या सर्व साक्षांकित प्रती, शाळा मान्यतापत्र, तसेच मेंटॉर वरिष्ठ शिक्षक मान्यता प्रमाणपत्र, शाळा अनुदानित असेल तर वर्षनिहाय शाळा तपासणी अहवालाच्या साक्षांकित प्रती, सेवा पुस्तिकेतील संबंधित नोंदी, नावात बदल असल्यास नाव बदल पुरावा म्हणून राजपत्र, अशा पद्धतीचे तुम्हाला डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. आता पुढे बघूयात. आता हे जे आहे या ठिकाणी बघा, घटस्फोटित, त्याचबरोबर आपत्तीग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांना समांतर आरक्षण असतं हे आपल्याला माहीतच आहे. तसं प्रमाणपत्र त्यांना त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. तुम्हाला पूर्ण ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तसा मेसेज तुमच्या मोबाईलवर पाठवण्यात येईल, त्यामुळं जो तुमचा चालू मोबाईल आहे तोच त्या ठिकाणी नोंदविणं गरजेचं आहे. आता जी निवड प्रक्रिया आहे बघा, सदर शिक्षण क्रमाच्या प्रवेशासाठी गुणवत्ता यादी तयार करताना केवळ ऑनलाईन संगणकीय अर्जात भरलेल्या माहितीचाच विचार केला, जसं जसं की सेवा ज्येष्ठता, पदवी, पदव्युत्तर पदवी आणि अतिरिक्त पदवीचे गुण यांचा विचार या ठिकाणी केला जातो. इथे मी ऑलरेडी म्हटल्याप्रमाणे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंतच तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव टाकायचा आहे. प्रत्येक वर्षासाठी एक गुण असे एकूण जितक्या वर्षाचा जास्त अनुभव असेल तितके गुण तुम्हाला त्या ठिकाणी अनुभवाचे देखील मिळणार आहेत. ओके, आता या ठिकाणी बघा जे तुम्हाला गुण मिळणार आहेत, तर बघा D Ed D T Ed पदविका शिक्षणक्रम उत्तीर्णता या शिक्षणक्रमाची अर्हता असल्याने तुम्हाला डी एडचे गुण या ठिकाणी अतिरिक्त गुण हे तुमचे मेरिट ठरवण्यासाठी गृहीत धरले जाणार नाहीत, त्यांना अतिरिक्त गुणदान असणार नाही. तर ज्यांच्याकडे पदवी आहे, पदव्युत्तर पदवी आहे, पदवीनंतर एखादा कोर्स आहे, पदविका आहे किंवा पी एच डी आहे, असे गुण या ठिकाणी गृहीत धरले जातात. तर आता आपण नेमकं ते गुण कसे गृहीत धरले जातात ते देखील आपण या ठिकाणी बघूयात.
बघा, या ठिकाणी त्यांनी तक्ता दिला आहे. तुम्हाला एकोणचाळीस पॉईंट पाच ते एकोणपन्नास पॉईंट एकोणपन्नासपर्यंत असेल तर झिरो गुण आहेत. पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा पदविकेसाठी B P Ed, diploma in popular education, diploma in adult education, D S D S M किंवा हे M A, M com, M S C एकापेक्षा अधिक पदव्युत्तर पदवी असेल तर एकच पदवीचे गुण धरले जातील. मग एकोणपन्नास पॉईंट पन्नास ते एकोणपन्नास साठ पॉईंट एकोणपन्नास पर्यंत मग त्यांना किती गुण असतील? एकोणसाठ पॉईंट पन्नास ते चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास त्याला किती आहेत? तर असे याप्रमाणे तुम्हाला त्या त्या ठिकाणी गुण हे भेटणार आहेत. अतिरिक्त गुण तुम्हाला तुमच्या गुणवत्ता यादीसाठी ठरणार आहेत. तसेच जर तुम्ही मुक्त विद्यापीठाचे अभ्यासक्रम पूर्ण केले असतील तर तुम्हाला बघा, जर प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला असेल दोन गुण, पदविका असेल तर तीन गुण, पदवी असेल तर चार गुण, पदव्युत्तर पदवी असेल तर पाच आणि संशोधन पदवी म्हणजे M Phil P H D असेल तर सहा गुण त्या ठिकाणी अतिरिक्त मिळणार आहेत. यामध्ये आता आपण पुढे बघूयात. या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. प्रथम वर्षासाठी जो अनिवार्य अभ्यासक्रम आहे, अधिष्ठान अभ्यासक्रम आणि वैकल्पिक अभ्यासक्रम. खालीलपैकी आता वैकल्पिक अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला कोणतेही दोन विषय शाल शालेय विषय तुम्हाला मेथड निवडायची आहे. प्रथम अभ्यासक्रम पदवी स्तरावर अभ्यासलेला असावा. तुम्ही जो पदवी स्तरावर पदवी स्तरावर अभ्यासक्रम अभ्यासला आहे तेच तोच तुम्हाला एक प्रथम अभ्यासक्रम निवडायचा आहे आणि द्वितीय अभ्यासक्रम आपण आवडीनुसार घेऊ शकाल. दोन अभ्यासक्रम निवडायचे आहेत, त्यापैकी एक तुमचा ग्रॅज्युएशनला जो विषय आहे तो आणि दुसरा तुम्ही तुमच्या मनानं कोणताही घेऊ शकता. इथे हे अभ्यासक्रम देखील दिलेला आहे, यावर आपण नंतर डिस्कस करूयात. द्वितीय वर्ष देखील हा या ठिकाणी अभ्यासक्रम आहे. आता पुढे बघा, परीक्षेचं माध्यम हे मराठी आहे, फक्त हिंदी आणि इंग्रजी करता हिंदी आणि इंग्रजी असेल. याची आपण डिटेलमध्ये आपण परत चर्चा करणार आहोत. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बघा, शिक्षण शुल्क आहे ते बघा, एकूण शुल्क तुम्हाला प्रथम वर्षासाठी तेवीस हजार तीनशे ऐंशी आणि द्वितीय वर्षासाठी तेवीस हजार चारशे तीस एवढं भरावं लागणार आहे. तुम्हाला हे शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. अभ्यास केंद्रावर कोणतीही तुम्हाला फीस त्या ठिकाणी द्यायची नाही, पूर्णपणे ऑनलाईनच भरायचं आहे आणि तुम्हाला A B C I D देखील क्रिएट करायचा आहे. ओके, आता जिल्हा न्याय व जिल्हा विभागनिहाय व जिल्हा न्याय अभ्यास केंद्र आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, अकोला अकोल्याचं जे अभ्यास केंद्र आहे ते आहे शासकीय अध्यापक महाविद्यालय रामदासपेठ अकोला. त्याचबरोबर बघा, आता विभागीय केंद्र अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांसाठी जे विभागीय केंद्र आहे ते आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र अमरावती, V M V ते वलगाव road, post V M V Navsari, Amravati इथं संपर्क पण दिला आहे. त्या ठिकाणी तुम्ही संपर्क पण करू शकता. आता अकोल अ, अकोल्यासाठी आहे. त्यानंतर अमरावतीसाठी शि शिवाजी शिक्षण संस्थे शिवाजी कॉलेज ऑफ एज्युकेशन, शिवाजीनगर, डॉक्टर पंजाबराव देशमुख चौक, जिल्हा अमरावती. बुलढाण्यासाठी शासकीय शासकीय अध्यापक महाविद्यालय, यवतमाळसाठी शासकीय अध्यापक महाविद्यालय आहे. वाशिमसाठी छबुताई डहाके शिक्षणशास्त्र महाविद्यालय आहे. आता छत्रपती संभाजीनगरचं जे काय आहे ते विभागीय केंद्र हे छत्रपती संभाजीनगर, सर्वे क्रमांक एकेचाळीस, सैनिकी मुलींच्या वसतिगृहाच्या पूर्वेस, संसद वन कॉलनी, छावणी, छत्रपती संभाजीनगर. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं हे त्या ठिकाणी विभागीय केंद्र आहे. यामध्ये संभाजीनगर आहे, अ, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, जालना आहे, धाराशिव आहे. ओके. अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये शासकीय अ, अध्यापक महाविद्यालय आहे. बीडमध्ये शासकीय अध्यापक महाविद्यालय अंबाजोगाईचं आहे. जालनामध्ये मत्स्योदरी कॉलेज ऑफ एज्युकेशन अ, मत्स्यगड आहे. धाराशिवमध्ये स्वामी विवेकानंद संस्थेचे कॉलेज ऑफ एज्युकेशन धाराशिव आहे. आता मुंबई सबर्बनसाठी चेंबूर सर्वंकष शिक्षण महाविद्यालय, राधाकृष्ण चेंबूर मार्गासमोर, चेंबूर नाका, चेंबूर. नंतर अ, विभागीय कार्यालय जे आहे जगन्नाथ शंकर शेठ महानगरपालिका शाळेची इमारत, दुसरा मजला, फ्रेअर ब्रिज, साऊथ एंड, नाना चौक, ग्रँट रोड इथे या ठिकाणी आहे. यामध्ये घाटकोपर, चेंबूर इथले कॅन्डिडेट या ठिकाणी क्वालिफाय आहेत. नंतर परत या ठिकाणी मुंबईचं आहे, रायगड आहे. रायगडमध्ये शासकीय अध्यापक महाविद्यालय अ, पनवेल. ठाणेमध्ये सेवा सदन college of education, central hospital समोर, उल्हासनगर, ठाणे. पालघरमध्ये आहे दीप कॅम्पस, अ, भंडारा आहे शासकीय अध्यापक महाविद्यालय. गोंदियाला अ, पुंजाभाई पटेल कॉलेज ऑफ एज्युकेशन. यांचं जे अ, हे आहे विभागीय केंद्र आहे ते नागपूर सुभेदार हॉल, विद्यापीठ क्रीडा परि परिसर, लॉ कॉलेज कॅम्पस, रविनगर, अमरावती हे या ठिकाणी आहे. नंतर चंद्रपूरमध्ये जनता कॉलेज ऑफ एज्युकेशन, गडचिरोलीमध्ये शिवाजी एज्युकेशन सो सोसायटीचं कॉलेज, नागपूरमध्ये राधिका अध्यापक महाविद्यालय, अ, अ, वर्ध्यामध्ये स्वावलंबी कॉलेज ऑफ एज्युकेशन वर्धा, धुळेमध्ये धुळे एज्युकेशन सोसायटीचे कॉलेज ऑफ एज्युकेशन, डॉक्टर लोहिया मार्ग, धुळे. जळगावमध्ये खानदेश एज्युकेशन सोसायटीचे college of education, M J college. नाशिकमध्ये एन डी एम व्ही पीचे कॉलेज ऑफ एज्युकेशन, नंदुरबारमध्ये शिक्षणशास्त्र महाविद्यालय नंदुरबार. पुण्यामध्ये अ, जे विभागीय कार्यालय आहे ते आहे महानगरपालिकेच्या अ, महानगरपालिका शाळा, ओके, शाहीर अण्णाभाऊ साठे प्रश प्रशालागृह, महानगरपालिका शाळा क्रमांक पाच मुलांची या ठिकाणी आहे. अ, पुणेमध्ये अ, टिळक college of education, S P महाविद्यालय परिसर. अहिल्यानगरमध्ये विद्या प्रतिष्ठानचे कॉलेज ऑफ एज्युकेशन, केडगाव देवी. सातारामध्ये आझाद college of education campus, Satara. सोलापूरमध्ये दयानंद कॉलेज ऑफ एज्युकेशन, सोलापूर. अ, सांगलीला आहे सांगली शिक्षण संस्थेचे S P S college of education, Rajwada, Sangli. यांचं जे अ, केंद्र आहे, विभागीय केंद्र, शिवाजी विद्यापीठ परिसर, पोस्ट ऑफिस शेजारी आहे. रत्नागिरी अ, शासकीय अध्या अध्यापन महाविद्यालय बोर्डिंग, रत्नागिरी. नंतर सिंधुदुर्गमध्ये शिक्षण विकास संस्था मंडळाचे श्री एस के Pant Walawalkar college of education Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. नंतर कोल्हापूरसाठी आचार्य जावडेकर अध्यापक महाविद्यालय गारगोटी, लातूरसाठी वसंतराव नाईक अध्यापक महाविद्यालय शिरूर ताजबंद, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. नांदेडसाठी आहे शासकीय शासकीय अध्यापक महाविद्यालय नांदेड, यां परभणीसाठी आहे शासकीय अध्यापक महाविद्यालय जिंतूर, हिंगोलीसाठी आहे प्रियदर्शिनी सेवा संस्थेचे डॉक्टर शंकरराव सानव शिक्षणशास्त्र महाविद्यालय कळमनुरी. आता यांचं जे काही विभागीय केंद्र जे आहे ते स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ परिसर येथे आहे. तर अशा पद्धतीने हे विभागीय केंद्र देखील आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं अभ्यासक्रम हा पूर्ण करणार आहात. तुम्ही एकदा अभ्यासक्रम निवडला त्यानंतर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये अभ्यासक्रम हा बदलता येणार नाही, हे या ठिकाणी नमूद करून घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही निश्चितच यासाठी प्रवेश घेऊ शकता. यामध्ये काही शंका किंवा अडचण असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद.